दरम्यान नाशकातनं एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. Raosaheb दानवेंच्या नातवासह आठ जणांवर गुन्हा दाखल झालाय. नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल झालाय. सातपूर परिसरातील उद्योजक तसंच भाजप पदाधिकारी कैलास अहिरे यांची दहा कोटींची फसवणूक केल्याचा आरोप आहे. पोलिसांकडून अधिक तपास सध्या सुरू झालाय. या प्रकरणामुळे उद्योग क्षेत्रात खळबळ उडालेली आहे.
मी गिरीश नारायण पवार आणि सतीश काश्मीरीलाल अग्रवाल यांना दिले शेअर्स चौदा टक्के आणि पंचवीस कोटी रक्कम आमची ठरली. त्याच्याप्रमाणे दान Raosaheb Danve बोलले याला पन्नास पन्नास लाख रुपयाचे दोन चेक द्या. चेक घेतले. त्याच्यानंतर मी बोललो दानवेंना बाकीचे पैसे हे लोक कधी दिले, मी त्यांना ओळखत नाही. त्यांनी मला सांगितलं तुला काय घेणं आहे, मी बाकीचे पैसे कसे द्यायचे काय ते मी बघून घे, तुला जेवढे दिले तेवढं कर. आणि मी म्हटलं चला एवढा मोठा माणूस सांगतो, मी हो म्हटलो. त्याच्यानंतर दानवेला मी फोन केला, माझ्या पैशांचं काय बा, आज उद्या आज उद्या, कधी रामा हॉटेलला मुंबईला औरंगाबादला बोलवलं. त्याच्यानंतर मी औरंगाबादला गेलो तर लगेच मुंबईला निघून गेला. त्याचा फ्लॅट आहे वरळी सिद्धेशला बी सेवन, तिथं बोलवलं, बी सेवन बंगल्याला बोललो, सरकारी बंगल्यात. तिथं गेलो, ते मला म्हणजे वरळीला आहे, वरळी सिद्धेश सुखदा अपार्टमेंट, तिथं गेलो. तिथून मला झटका असं हे केलं त्यांनी, आज नंतर आहे मला वेळ नाही असं म्हणून त्यांनी मला अशी जी काही फसवणूक केली, माझी कंपनी हडप करण्यासाठी जो दानवेने डाव रचला, त्याची जी टीम आहे, गिरीश नारायण पवार असेल, लटके असेल, अग्रवाल आणि असे पूर्ण त्यांनी डुप्लिकेट कंपनी छापलेलं आहे. या डुप्लिकेट कंपनीच्या मार्फत तो पैसे फिरवतो आणि गोरगरीब कार्यकर्त्यांना, आम आदमीला फसवतो. आणि मी मोठी कंप्लेंट केलेली याच्यावरती.
एक मोठी बातमी आहे, Raosaheb Danve यांच्या नातवासह आठ जणांवर गुन्हा दाखल झालाय. नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल झाल्याचं समजतंय. सातपूर परिसरामधील उद्योजक तसंच भाजप पदाधिकारी कैलास अहिरे यांची दहा कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. मात्र या प्रकरणामुळे आता उद्योग क्षेत्रात मोठी खळबळ माजली आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात, प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, दानवेंच्या नातवासह आठ जणांवर हा गुन्हा दाखल झालेला आहे, नेमकं प्रकरण काय आहे?
ऋतुजा, नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये N V auto spares private limited म्हणून ही कंपनी आहे. दरम्यान या कंपनीचे मालक हे भाजपचे पदाधिकारी आहेत कैलास अहिरे. खरं तर त्यांनी त्यांची कंपनी जी ती तोट्यात ही चाललेली होती आणि त्यामुळे कुठेतरी ही विक्री करण्याचा निर्णय त्यांनी काही वर्षांपूर्वी घेतलेला होता. दरम्यान याबाबत त्यांनी Raosaheb Danve, जे खरं तर माजी केंद्रीय मंत्री आहेत भाजपचे, त्यांची भेट ही घेतलेली होती. त्यानंतर Raosaheb Danve हे नाशिकला हे आलेले होते आणि नाशिकला आल्यानंतर त्यांच्यासोबत खरं तर त्यांचे पार्टनर पार्टनर ही उपस्थित होते आणि त्यांनी नाशिकच्या एका आलिशान हॉटेलमध्ये ही बैठक ही लावून दिली होती आणि त्यामध्ये हा व्यवहार हा ठरलेला होता. कंपनीचे जवळपास चौदा टक्के शेअर्स घेण्यासाठी पंचवीस कोटींचा व्यवहार हा ठरवला गेला होता. मात्र यामधील दहा कोटी रुपये न देतात शेअर जे आहे ते स्वतःच्या नावावरती करण्यात आले असं म्हणण्यात आलेलं आहे. दरम्यान ही जी काही माहिती ती सर्व तक्रारींमध्ये नोंद आहेत आणि त्यानुसार शिवम मुकेश पाटील जे खरं तर Raosaheb Danve यांचे नातू आहेत त्यांच्यासह एकूण आठ जणांविरोधात सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान ही सर्व बैठक असेल किंवा हा व्यवहार जो आहे तो Raosaheb Danve यांनीच घडवून आणला अशी देखील तक्रारीत नोंद ही करण्यात आलेली आहे. दरम्यान कैलास अहिरे यांच्या तक्रारीनुसार सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा हा दाखल झालेला आहे आणि अधिकचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. मात्र एकंदरीतच जे काही आरोप हे ठेवण्यात आलेले आहेत ते गंभीर आहेत. आता पोलीस याचा कसा तपास करतायत, Raosaheb Danve असतील किंवा त्यांच्या नातवांकडून काय याबाबत स्पष्टीकरण हे देण्यात येत आहे ते पाहणं महत्वाचं ठरेल.
निश्चित प्रांजल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.